4 वर्षांपासून रखडलेल्या विकास कामांना गती. चांगेफळ खुर्द निवाना येथे रस्त्याचे काम पूर्ण. संग्रामपूर तालुक्यातील गट ग्रामपंचायत चांगेफळ खुर्द निवाना येथे गेल्या 4 वर्षांपासून रखडलेली विकास कामे अखेर मार्गी लागली असून गावाच्या विकासाला नवी दिशा मिळाली आहे. 2 महिन्यांपूर्वी नवनिर्वाचित सरपंच सौ रेणुका पवार वानखडे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर प्रलंबित कामांना योग्य ती गती दिली आहे. गावातील आरोग्य विभाग निवाना येथून स्मशानभूमीपर्यंतचा रस्ता जेसीबीच्या सहाय्याने पूर्णतः साफ करण्यात आला. त्यानंतर रुढी मुरुम टाकून पुन्हा जेसीबीच्या सहाय्याने योग्य लेवल लावून रस्त्याचे काम पूर्ण करण्यात आले. या रस्त्यामुळे नागरिकांना ये जा करणे सुलभ झाले असून ग्रामस्थांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. याशिवाय येत्या 4 महिन्यात या रस्त्याचे डांबरीकरण किंवा सिमेंट रस्त्याचे काम करण्यात येईल, असे आश्वासन सरपंच सौ रेणुका पवार वानखडे यांनी दिले आहे. उपसरपंच निखिल जाधव तसेच ग्रामपंचायत सदस्य आशिष सरदार, श्रीकृष्ण कोल्हटकार, प्रल्हाद सोळंके, विलास अवचार यांच्या सहकार्याने गावातील अंतर्गत रस्ते व नाल्यांची साफसफाई गेल्या 2 महिन्यांपासून नियमितपणे सुरू आहे. गेल्या 4 वर्षांपासून प्रशासकीय अडचणी व दुर्लक्षामुळे विकास कामे रखडली होती. मात्र आता नव्या नेतृत्वामुळे गावातील विकासाची गती वाढली असून नागरिकांमध्ये सकारात्मक वातावरण निर्माण झाले आहे. विशेष म्हणजे 15 ऑगस्ट रोजी युवा क्रांती न्यूजने या समस्येवर प्रकाश टाकत बातमी प्रसारित केली होती. त्यानंतर प्रशासन व ग्रामपंचायतीने हालचाल केल्याचे ग्रामस्थांकडून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. युवा क्रांती न्यूजसाठी आकाश बोरसे, संग्रामपूर.